शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. हमी भावाला बगल, बाजारामध्ये तुरीची कमी किमतीला खरेदी, शेतकऱ्यांची निराशा, बाजार समितीने लक्ष घालण्याची गरज. शासनाकडून सोयाबीन व तुरीला योग्य भाव मिळाला तर शेतकऱ्यांना अन्य कोणत्याही प्रकारच्या मदतीची गरज भासत नाही. दरवर्षी शेतकऱ्यांचा माल बाजारामध्ये आला की शेतमालाचे भाव कमी होतात. तुरीला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु आजचे भाव पाहता शेतकऱ्यांची घोर निराशा झालेली आहे. भाव गडगडले, देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी त्रस्त, सोयाबीनला मिळतोय फक्त 4000च्या आतच भाव. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक सुद्धा घटली. हळद 500 रुपयांनी वधारली, तुरीची चमक उतरली. हिंगोलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतील चित्र. पंचनाम्याच्या प्रती मिळेनात, विमा कंपनीस कारवाईचा इशारा, जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक संपन्न. अतिवृष्टीचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार. वाशी तालुक्यातील चारही मंडळामध्ये जून 2024 ते ऑक्टोबर 2024 या दरम्यान अतिवृष्टी झालेली होती. त्या अनुषंगाने शासनाकडे नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव सुद्धा सादर करण्यात आलेला होता. सदर नुकसान भरपाई प्रस्ताव शासनाकडून मंजूर झालेला असून लवकरच नुकसान भरपाईची रक्कम संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, अशा प्रकारची माहिती तहसीलदार प्रकाश म्हेत्रे यांनी कळवलेली आहे. महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे आणि तसेच तुमच्या जिल्ह्याला पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे का, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सोयाबीन खरेदीसाठी 13पर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव दाखल. काँग्रेसमध्ये कुटुंब सर्वोच्च स्थानी तर आमच्यासाठी राष्ट्र सर्वप्रथम, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राज्यसभेमध्ये काँग्रेसवर घणाघात. उद्योगांना त्रास देणाऱ्यांवर आता थेट मोका लावा, मुख्यमंत्री फडणवीस यांचे पोलिसांना निर्देश, कोणत्याही पक्षातील असला तरी कारवाई करा. नैसर्गिक आपत्ती व बाधितांच्या बँक खात्यामध्ये 592 कोटींची मदत थेट जमा करण्यात आलेली आहे. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती. 5 लाखांहून अधिक बाधितांना मिळाली मदत. अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी व अन्य घटकांना गेल्या 3 वर्षांमध्ये राज्य शासनाने वेळोवेळी शासन निकषानुसार मदत जाहीर केलेली होती. यापैकी 5,39,605 लाभार्थ्यांना 592,34,90,530 रुपयांची मदत संबंधित लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावरती थेट जमा करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडेंना दणका, घरगुती हिंसाचार प्रकरणी वांद्रे न्यायालयाने ठरवले प्रथमदर्शी दोषी, करुणा पहिली पत्नी, दरमहा 2 लाख रुपये देखभाल खर्च देण्याचे निर्देश.
ॲग्रीस्टेक मोहिमेमध्ये शेतकऱ्यांना अडचणी, पोट खराब क्षेत्र दाखवत नसल्याच्या तक्रारी, सुधारणा करण्याची मागणी. रिचार्ज 94% स्वस्त, सरकारची 2014च्या दरांशी तुलना, म्हणे कंपन्यांना रिटर्न मिळायला हवे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण PM किसान योजनेचा 24 फेब्रुवारीला मिळणार 19वा हप्ता. आर्थिक कारणांमुळे अखेर शिवभोजन थाळीवर संक्रांत, लाडक्या बहिणींचे कारण नको, विरोधकांचा इशारा. हवामान बदलाचा हळदीला फटका, लागवड घटली, प्रमुख राज्यांमध्ये झाले क्षेत्र कमी, प्रतिकूल वातावरणाचा परिणाम, यंदाच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांची हळदीकडे पाठ. रेल्वेच्या पुणे विभागामध्ये 1857 किलोमीटर ट्रॅकचे विद्युतीकरण, कोळसा ट्रेन ते बुलेट ट्रेनचा प्रवास विद्युतीकरणामुळे शक्य. राज्यामध्ये 300 लाख टन ऊसाचे गाळप बाकी, 60 लाख टन साखर उत्पादन तयार, 602 लाख टन ऊस गाळप पूर्ण. राज्यामधील शेतकऱ्यांना आता मोफत पाणंद व शिवरस्ते, बळीराजाची वाट होणार मोकळी, पोलीस संरक्षणामध्ये दोन्ही रस्त्यांची मोजणी सरकार करणार. 4 वर्षीय चिमुरडीचा खून, अत्याचाराचा संशय, जत तालुक्यातील करजगी येथील निर्दयी घटना, संशयित नराधम पोलिसांच्या ताब्यामध्ये, घटनेच्या निषेधार्थ आज जत बंद. eKYC करून सुद्धा शेतकरी अनुदानापासून वंचित, आमदार पाटील अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा. अमेरिकेमधील भारतीयांना गुलामगिरीसारखी वागणूक, व्हिडिओ व्हायरल, हातपायामध्ये बेड्या ठोकल्या, 40 तास धरले वेठीस. दूध संघांचा स्थानिक उत्पादकांवर अन्याय, कार्यक्षेत्राबाहेरील व जिल्ह्यातील दूध दरामध्ये तफावत, दूध उत्पादकांमध्ये संतापाची लाट. शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभावाने खरेदी करा, किसान सभेची निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे मागणी. सूर्यघर मोफत वीजमध्ये पुलस विभागामध्ये 406 ग्राहक, महावितरणाच्या माध्यमातून ग्राहक स्वतःच तयार करतायत छतावर वीज. चाकूर हमीभाव केंद्रावर शेवटच्या दिवशी सोयाबीन खरेदी युद्धपातळीवर, मुदत संपून सुद्धा 1065 शेतकरी शिल्लक, शासनाने तारीख वाढवावी अन्यथा भाव फरक द्या, शेतकऱ्यांची मागणी. कृषी पंपांसाठी नवीन कनेक्शन देण्याचे धोरण स्वीकारावे, महापारेषण कार्यालय लातूर येथे सुरू करावे, महावितरण व्यवस्थापकीय संचालकाकडे आमदार अभिमन्यू पवारांची मागणी. सोने चांदीच्या दरामध्ये मोठी तेजी, सोन्याचे दर 85,000 पार, चांदी ही लाखाच्या जवळपास, जास्तीचे पैसे मोजावे लागणार. UPSCच्या अर्जामध्ये बदल, विद्यार्थ्यांकडून आयोगाच्या निर्णयाचे होते स्वागत. CCIकडून 2.75 लाख क्विंटल कापसाची खरेदी, सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 198 कोटी रुपये अदा.
शेतकऱ्यांनो, योजनांसाठी आता तुम्हाला फार्मर ID लागेलच. वैजापूर तालुका कृषी विभागामार्फत ID तयार करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. शेतकऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. तुमच्या घराचे स्वप्न महागणार. एप्रिल आधी बुक करणार तर फायदा होणार. घर खुल्या जागेची खरेदी वाढली. घर प्लॉट घ्यायचा तर किती विचार करणार सोलापूरकर. सौरपंप शेतावर नगर जिल्हा अव्वल. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. 100 दिवसाचे उद्दिष्ट 60 दिवसांमध्ये पूर्ण. रेशनवर ज्वारीला कीड. अंत्योदय व प्राधान्य कुटुंब योजनेतून वाटप. बारदाण्यावर साचली धूळ. निकृष्ट धान्य वाटप. कांदा घसरला. लाल कांद्याची आवक वाढली. दर कमी असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. उन्हाळी कांद्याचे आगमन होणार मार्चमध्ये. बसमध्ये चिल्लर पैशांचा वाद कशाला, आता QR कोडद्वारे काढा तिकीट. सांगली जिल्ह्यामध्ये सोय. प्रत्येक ST वाहकाकडे स्कॅनर उपलब्ध. लाभार्थ्यांची अडचण दूर होणार. रविकांत अडसूळ. कुपवाडमध्ये लाभार्थ्यांशी संवाद कार्यक्रम. पंतप्रधान आवास घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी. 1,500 मुलांना आधार. बालकांच्या संगोपनासाठी अनुदान मासिक 18,000 रुपये. बालसंगोपनचा लाभ वर्षाला मिळतात 27,000 रुपये. पटवारी ग्रामसेवकांच्या कचाट्यामध्ये अडकले शेतकरी. फळगड अनुदानापासून वंचित राहणार. निधी मंजूर मात्र वितरित का केला जात नाही? eKYC करा नाहीतर अनुदान बंद होणार. संजय गांधी निराधार योजना 1500 रुपये लाभ दरमहा लाभार्थ्यांना दिला जातो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीत हिरावले छत, घरकुलही मिळेना. 4000 रुपये एवढी तटपुंजी भरपाई. घराच्या पडझडीनंतर कुटुंबास मिळणारी सदर मदत अपुरी ठरत आहे. सीमेवर आला बर्ड फ्लू. पशुधन अधिकारी अलर्ट मोडवर. कुक्कुटपालक धास्तावले. सिंचनासाठी बोरच. अनेक शेतकऱ्यांची बोरवेललाच आहे पसंती. शेतकऱ्यांना विहीर नको, अनुदानामध्ये बोर हवाय. भूमिहीनांना गायरान गावठाण जमिनीवर घरकुल. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री राजकुमार गोरे यांची माहिती आढावा बैठक. परभणी जिल्ह्यामध्ये बोगस विमा प्रकरणी 121 CSC केंद्र केले ब्लॉक. eKYC करून सुद्धा मिळेना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. आमदार कैलास पाटील यांची भरपाई देण्याची मागणी. ई पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण का नाही? चाकुरामध्ये 60% काम पूर्ण. प्रशासनातर्फे सहाय्यक नियुक्त. शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. शेतकऱ्यांना खर्च 23,000 आणि उत्पन्न 20,000 रुपयांचे. सोयाबीन लागवडीचा आणि उत्पादनाचा मेळ बसेना. उतारा कमी झाल्याने आर्थिक नुकसान. आडगाव शिवारामध्ये रानडुकरांचा धुमाकूळ. केळीची बाग केली उद्ध्वस्त. शेतकरी चिंताग्रस्त. वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करा. औंढा परिसरामध्ये शेवटचा दिवस. रात्री 12पर्यंत सोयाबीनची खरेदी. आता मुदतवाढीची धाकधूक कायम. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या याद्या अपलोड. अतिवृष्टीने शेतीचे नुकसान. निम्म्या शेतकऱ्यांना प्रतीक्षाच.
कर्ज नको पैसे पाहिजे, शेतकऱ्यांची योजनेकडे पाठ, शेतमाल तारण कर्ज योजना. तुझाही संतोष देशमुख करू डोक्यामध्ये कोयत्याचे वार, केजमधील प्रकार, वाल्मिक कराडच्या बातम्या पाहिल्याचा राग. सोन्याला विक्रमी झळाळी, सुरक्षित गुंतवणूक. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सोन्याच्या दरामध्ये नवा उच्चांक. तज्ज्ञांच्या मते सोन्यातील गुंतवणूक 5 वर्षामध्ये देणार छप्पडफाड रिटर्न. मुख्यमंत्री मोफत तीर्थदर्शन योजना, प्रवास निवासासह भोजनाचीही व्यवस्था जिल्ह्यामधील 300 ज्येष्ठ नागरिकांना घडविणार. लाभार्थी पडताळणी, चारचाकी वाहन असलेल्या बहिणींना अपात्र ठरवणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.